मला सांगा आता, म्हणजे शेतकऱ्यांना आपल्या सांगा की ब्रेड म्हणजे नेमकं काय आणि त्यानं काय फरक पडतोय?
ब्रेडने आपलं जे दूध जे वाढतंय, म्हणजे आपण एक लोकल ब्रीडचं तयार केलं तिला बी चारा तेवढाच लागतोय, आणि चांगल्या ब्रीडचं भरवलं तर ते होणाऱ्या वासराला प्रतीची गाय झाल्यावर चारा तेवढाच लागणार आहे, पण दूध देण्याची क्षमता तिची दहा पंधरा लिटरनी वाढते.
ह ह ह हां. ज्या त्या टाकलेल्या सिमेंटच्या त्यांच्या पहिल्या व्यताच्या दूध देण्याची क्षमता किती असेल, तरी किती राहील?
म्हणजे जे आता एक आपल्या झालेले आहे कालवड, तिने तीस लिटर दूध दिले, पहिल्या रोला तीस लिटर दूध दिले.
ह. नमस्कार शेतकरी मित्रांनो शेतकरी मित्रांनो आज आपण इंदापूर तालुक्यातील सराफवाडी या गावात आलेलो आहे. तर तुम्ही मागे बघू शकताय, हा टॉप ब्रीड गायींचा वीस गायींचा आणि त्यामागे दहा कालवडी पण आहेत, असा टॉपचा गोठा आहे. तर यांनी पंजाबवरून गायी आणून त्या गायींपासून यांनी कालवडी पण तयार केलेल्या आहेत. तर म्हणजे त्या पण कालवडी टॉपच्या कालवडी आहेत. तर यांच्या गोठ्याचं नियोजन कसं चालतं, यांनी सुरुवात कशी केली, अशी संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहे. जर कोणी आपल्या चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजेच असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला आपल्या चॅनलवरती पाहायला मिळतील. नमस्कार, आपला परिचय द्या पहिल्यांदा.
नमस्कार, माझं नाव संदीप जाधव, सराफवाडी.
आपलं शिक्षण काय झालंय?
शिक्षण बारावी झाले.
बारावी झाली.
हां,
मग बारावी ह्या व्यवसायाकडं कसं काय वळाला तुम्ही?
हा व्यवसाय आपला वडिलांचाच व्यवसाय होता आणि पुढं शिकून पण असं जास्त नोकरी वगैरे राहिले नाहीत आता.
ह ह
मग वडिलांचाच व्यवसाय पुढं वाढवत वाढवत जायचं हे डोक्यात धरून आपण शाळा तिथंच थांबवली.
ह हां हां हां. म्हणजे पुढं शाळा शिकायची, नोकरी करायची ह्याचा काही विचारच केला?
हे विच विचारच केला नाही.
हां हां. तरी म्हणजे कशा
नोकरीपेक्षा हा धंदा चांगला आहे ह्या विचाराने शाळा थांबवली आपण तिथंच.
हां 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 हां. म्हणजे वडिलोपार्जितच व्यवसाय आहे हा.
वडिलोपार्जित व्यवसाय सगळा.
तरी वडिलांकडं गायी होत्या त्यावेळेस किती गायी होत्या चालूला आता?
वडिलांकडे सहाच गायी होत्या.
सहा गायी होत्या.
हा,
मग वडील पण तुमचं या व्यवसायात होतं, सहा गायी होत्या.
व्यवसायात होतो. हा,
मग तुम्ही या व्यवसायात आल्यावर तुम्ही काय बदल केला यात?
आपण गाई वाढवल्या, दूध काढायची मशीन नव्हती, मुरगासी नव्हता त्यावेळेस करत, आपण मुरगासी करायला लागलो.
ह ह ह ह
मुक्त संचार गोटा नव्हता, मुक्त संचार गोटा केला.
ह
पंजाबवरून गाई आणल्या पाच, त्याचं संगोपन करून त्याच्या कालवडी तयार केल्यात.
ह ह
ब्रीडच्या कालवडी भरतो तयार करतोय आपण आता घरच्या घरीच.
हां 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 हां.
नवीन गाई विकत घ्यायचं ते घरच्याच गाई तयार करतोय आपण.
म्हणजे तुम्ही पंजाबवरून पाच गायी आणल्या म्हणला आता.
पंजाबवरून पाच गाई आणल्या.
मग आपल्या गाईत आणि त्या गाईत तुम्हाला काय फरक वाटतोय?
पंजाबची गाई दूध देण्याचं प्रमाण जास्त आहे आपल्या गाईपेक्षा.
ह
आपली गाय तीस लिटरपर्यंत दूध देते.
ह.
त्यातल्या दोन गाई आपण चाळीस लिटरने दूध काढले त्या गायींचं, पंजाबच्या गायींचं.
पंजाबच्या गायींचं चाळीस लिटरपर्यंत त्या पिळल्या त्या.
हां,
मग आपल्यातल्या गाई किती पिळल्या?
आपल्यातल्या गाई पंचवीस लिटरपासून तीस लिटरपर्यंत जाते ते हायेस्ट.
म्हणजे अं, दहा लिटरचा फरक पडतोय.
फरक पडतोय.
मग ती द ह.
खायला तेवढंच लागतंय, सगळं तेवढंच होतंय, पण त्यांचे दूध देण्याची क्षमता टिकून देते. म्हणजे आपली गाय भरवल्यावर दुधाला कमी येते, ती गाय भरवल्यावर जास्त कमी येत नाही, टिकून दूध देते.
ह. ह. हं हं हं. टिकून म्हणजे अं, कसं असते त्याची दूध क्षमता?
दूध क्षमता आता ती पहिल्यांदा वेल्या वेल्या जर जेवढी देते, समजा सोळा सतरा लिटर एका टायमिंगला दूध देते, तर भरवली तर बारा तेरा लिटरपर्यंत ती दूध देते.
ह. ह. हं हं. म्हणजे आ- आठ
आठवेपर्यंत बारा तेरा लिटरपर्यंत दूध देते.
आणि आपल्या लोकलच्या गाईत काय होतंय?
आपल्यातल्या लोकलची गाय पाच सहा लिटरवर येते आठवेपर्यंत. काही गाय ॲटोमॅटिक पण आठवे येते, असं पण होतं.
आठवीपर्यंत. ह ह ह ह. म्हणजे अं, पंजाबच्या गाईत दुधात सातत्य राहते.
दुधात सातत्य.
मला सांगा आता तुम्ही पंजाबच्या गाई आणल्या तर म्हणजे त्या अं, तिकडं जायची संकल्पना कशी डोक्यात आली तुमच्या आधी इथं?
हां, असं आमच्या गावात एक दोघांनी आणल्या होत्या गाई.
ह.
त्या त्यांच्या गायींचं दूध बघून आपण पण म्हणलं आणावं, बघावं सुरुवातीला करून काय होते.
ह. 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 ह.
पाच गाई आणल्या होत्या आपण.
ह. तरी त्या गायी आणून आता किती दिवस झालेत?
आता त्यातनं खराब बी काय लागल्या, त्यातनं काही चांगल्या बी लागल्या.
ह. ह.
पस्तीस चाळीस गाई आणल्या होत्या गावात आमच्या त्यावेळेस.
ह. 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 अं, किती दिवस झाले गायी आणून तरी?
गाई आणलेल्या तीन वर्ष झालं.
तीन वर्ष झाले. मग तुम्ही जी पाच गायी आणल्या ती पाचीच्या पाची गायी आपल्या इकडे सेट झाल्या का?
त्यातल्या दोन सेट झाल्या आपल्याला.
दोन सेट झाल्या.
दोन थोड्या दुधाला कमी देत होत्या म्हणून ते आपण ठेवले नाही, आणि एक आजारी पडून हे झालं,
म्हणजे पाच गायी आणल्या त्यातल्या फक्त दोन गायी सेट झाल्या आणि दोन गायी
सेट गाई झाल्या दोन. दोन गायींनी दूध आपल्याला जी कॅपॅसिटी होती त्यांची एवढं दिलं नाही.
ह. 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 तरी किती दूध दिलं त्यांनी?
मग त्या त्यांनी वीस पंचवीस लिटरपर्यंत दूध दिलं.
वीस पंचवीस लिटर त्या गायीने दूध दिलं.
हां, आपल्यातल्या गायीने एवढं दिलं.
म्हणजे आपल्यातल्या गायीने एवढंच दूध दिलं. आणि राहिलेली एक गाई?
एक गाय होती ती आजारीच पडली, म्हणजे त्यांनी दूधच दिलं नाही.
ह. दूध म्हणजे ती गाय.
ते येतानीच ती आजारी पडली, त्याच्यामुळे ती
ह.
एक्सपायरच झाली थोडक्यात.
मग आता तसा जर विचार केला, आता तुमच्या पाच गायीत दोन गायी सेट झाल्या, मग राहिलेल्या दोन गायी लोकल एवढंच दूध दिलं त्याने, राहिलेले एक गाई आजारी पडून ही झाली.
हा, लोकल एवढं. हा,
मग अं, तिथनं तिथंच पडते की.
तिथनं तिथंच पडतं, पण त्याच्यापासून आपण ब्रीड वाढवलं ना. आता त्यातली एक गाय आपली पहिला रू कालवड तीस लिटर दूध देते.
ह.
त्या काल गाईची कालवड तयार केलेली
ह ह ह. म्हणजे ब्रेड मग आपल्या इकडं आपण तयार करू शकत नाही का?
करू शकतोय की आपण बी, पण ते सुरुवातीला एक हे असतं, नाव झालेलं असतंय, त्या ह्याच्यात आपण आणल्या होत्या.
ह. ह. मग ती झालं की पण पाच गायी अं, ह.
ते अनुभव आला एक थोडक्यात आपल्याला, बाहेर जाऊन पण काही नाही, आपल्या आपणच ब्रीड तयार केलं पाहिजे घरी.
ह. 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 ह.
म्हणून आपण आता ब्रीड तयार करतोय घरीच.
ह. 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 तरी कसं काम चालू आहे तुमचं आता ब्रीडवर?
ब्रीडवर आता ए बी एसच्या चालू आहे, आहेत आपल्याकडे कालवडी, ज्युपिटरच्या आहेत, डेन्मार्क आहे.
ह. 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 ह.
आता श-
त्यातल्या आता एका कालवडीला आपल्याला डब्ल्यू डब्ल्यू एसचं भरवायचं आहे.
हं, हं, हं. म्हणजे अ, ती सिमेन आपल्या इकडे अवेलेबल होती ती का?
हां, सिमेन आहेत का अवेलेबल?
हं, हं, हं. तरी अ, म्हणजे जे डॉक्टर दाखवून भरते ती त्याचा तसाच रिझल्ट येत?
नाही, हे आपल्याला प्रायव्हेट खरेदी करावं लागते ते मेडिकलमधून.
हं, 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 हं. तुम्ही कुठनं उपलब्ध करताय सिमेंट?
आपण सराफवाडी श्री मेडिकल शिर्के यांच्याकडून उपलब्ध करतोय.
हं, हं. तुम्ही जे आता म्हणजे अ, जे सिमेंट टाकताय तर ज्या त्या टाकलेल्या सिमेंटच्या त्यांच्या पहिल्या व्यताच्या दूध देण्याची क्षमता किती असेल तरी किती राहील?
म्हणजे जे आता एक आपल्या झालेले आहे कालवड, त्यांनी तीस लिटर दूध दिले, पहिल्या रोला तीस लिटर दूध दिले.
हां. पहिल्या तीस लिटर पिळी.
हां, आपण आता आटवली ती कालवड.
अ, कुठल्या ब्रीडची आहे ती?
ए बी एसची कालवड आहे.
हं.
ए बी एसचा ज्युपिटर ओळ होता त्याचा म्हणजे.
हां, हां, हां. म्हणजे आता तुम्ही पंजाबनं पण एकदा जाऊन आलाय, तर अ, कसा तुमचा तिथला प्रवास कसा होता?
हां,
म्हणजे इथनं कसं गेला तिथं, कसं म्हणजे सिलेक्शन चालतं?
इथून ह्याला गेलतो आपण पुण्याला जाऊन, तिथनं विमानाने गेलतो आणि येताना गाडीतच चालतो.
हां. हां. हां.
पण बाहेरच्या ह्याच्यात जाऊन पण म्हणजे असं एवढंही नाही गाय आणण्यात बी, त्यात बी थोडा लॉसच होतोय.
हं. हं. हं.
तर आपण आपलं स्वतःचंच ब्रीड तयार केलं पाहिजे घरच्या गायींपासूनच.
हं, हं, हं. अ, तिथला तुमचा प्रवास कसा कसा होता गेल्यानंतर? म्हणजे इथल्या आपल्या भागातल्यापेक्षा तिथं तुम्हाला काय नवीन बघायला मिळालं?
तिथं म्हणजे असं गोट खूप मोठा आहे तो, आणि त्यांच्याकडं मुरघासापेक्षा आपले गव्हाची चा साळ, हरभऱ्याचं ते नसतं भुसा वगैरे ते टाकते ती, ती न त्याच्यावर मुरघास टाकते ती.
हं. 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 हं.
मग ते वाळला चारा जास्त प्रमाणात असल्यामुळे त्यांच्या गाई दूध जास्त देते ते.
हं, हं, हं.
वीस पंचवीस टक्के तरी गायला वाळला चारा पाहिजे.
हं, हं, हं. म्हणजे तिथं पण अ, तुम्ही किती गोटं फिरला तिथं आता?
बरेच गोटं फिरलो, वीस पंचवीस गोटं फिरलो होतो ते.
म्हणजे आपल्यापेक्षा तिथं काय तुम्हाला असं आधुनिक काय वाटलं का तिथल्या गोट्यात?
आधुनिक तिथं काही गोट असे बी आहेत, तिथं मिल्क पार्लर आहे ते ॲटोमॅटिक गाय तिथं जाते, पेंड खाती या, धार होईपर्यंत तिला पेंड ठेवते ती.
हं. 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 हं.
आणि त्यांच्याकडे एकच टाईम खायला आहे,
एकच टाईम.
आपण दोन टाईम टाकतोय खायला.
हं, हं, हं.
त्या पंजाब साईडला एकच टाईम खायला, सकाळचंच तेवढं खायला, उठल्या उठल्या गायला खायला टाकणार, दिवसभर काय नाही, दुसऱ्या दिवशी सकाळचंच खायला.
एकच टाईम. सकाळचंच. त्याच्यावर दिवसभर काय नसतं. म्हणजे तिथलं सगळं तुम्ही नियोजन बघून आलाय.
हां,
तर एका टायमाला जी ती देते ती ती किती चारा देते आणि कुठला चारा असतो तिथं?
ते काय ते गव्हाचं बुसकट असतंय, साळ ते नसते का, आणि हरभऱ्याचं ते ते आधी खाली टाकते ती, त्याच्यावर मुरघास टाकते ती.
हं, हं. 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 हं, हं, हं.
त्या मुरघासाच्या ओलाव्याने ते खालचं पण ओलं होऊन जाते.
हं.
ते दो दोन्हीचं मिश्रण होऊन जाते सकाळपर्यंत.
हं.
आणि त्याच्यावरच ते पेंड टाकून ते त्यांचं चा हे आहे, आहार आहे म्हणजे गुरांचा.
हं, हं.
वाळला चारा असल्यामुळे पाणी पे- पिण्याचं प्रमाण जास्त राहते, दुधा ॲटोमॅटिक जास्त जाते.
हं, हं, हं. आता तुम्ही तिथलं पण नियोजन बघून आलाय, तर तिथल्या नियोजनातून तुम्ही तिथलं काय इथं आ, म्हणजे आपल्या गोट्यात काय केलंय का तिथल्यासारखं असं?
हां, हळूहळू चालू आहे ना, आपले प्रोसेस चालू आहे. आपल्याला बी एक टाइमच खायला चालू करायचं आहे.
हं. तरी म्हणजे तिथनं आल्यापासून तुम्ही काय बदल केलं?
म्हणजे ते कसं होतंय, दोन टाइम आता गाय आपण चार वाजता खायला टाकतोय, तीन वाजल्यापासून गाय तिकडे गोट्याकडेच बघते आपली.
हां. हं. हां, हां, हां.
मग ते रवंथ करण्याची प्र प्रक्रिया ही ते सगळं थांबतंय जाग्यावर.
हं. हं.
तसं एक टाइम चारा असल्यावर ती खाऊन घेते, रवंथ करते पूर्ण, त्या दुधावर परिणाम होत नाही ना, तिचं नियंत्रण जाग्यावर राहते.
हं. हं.
तसं आपल्या गायींचं तीन वाजल्यापासूनच दाराकडे पळते गाय,
हं, हं, हं. मग हं.
त्याच्यामुळे रवंथ कमी होतोय आणि दूध कमी देते आपली गाय ऑटोमॅटिकच.
हं, हं. म्हणजे आता तुम्ही किती टाइम चारा देता, एक का दोन?
दोन टाइम चारा देतो आपण.
दोन टाइम.
अगोदर चार टाइम देत होती चारा, हळूहळू आपण डेव्हलप करत करत आता दोन टायमावर आणलाय.
हं. हं, हं, हं. मग आता इथून पुढं म्हणजे तिथला अजून काय गोष्टी तुम्ही इथं आपल्या गोट्यात प्रॅक्टिकली करून बघितल्या तिथल्या?
ते त्यांच्या आपण पहिलं जंताचा डोस,
मग आता म्हणते ती की पंजाब, हरियाणा म्हणजे गाईच्या बाबतीत, ब्रीडच्या बाबतीत आपल्या महाराष्ट्राच्या पुढं आहे.
हा
तर म्हणजे तिथल्या काय पद्धती तुम्ही इथं अवलंबल्या आता आपल्यात?
त्यांचं ते तीन महिन्याला जंताचा डोस देणं, मिनरल मिक्सचर गाय विली की तिला आटोस तर चालू होते, आटल्यानंतर आठवा नववा महिना ट्रान्झिफेड पेंट चारणं, हे आपण चालू केलं तिकडून आल्यापासून.
हं. हं. हं.
अगोदर आपण गाय आटवली की हाय पेंट बंद करायचं एक महिना, परत हाई दुधाचीच पेंट चारायची तिला.
हं, हं, हं. हं, हं, हं.
मग ते ट्रान्झिफेड पेंट चारल्यावर गायला व्यायला तिचा वार पडायला हे काहीच अडचण येत नाही, ते मोकळ्या मनाने वेऊन जाते.
हं. हं, हं, हं. हं, हं, हं. म्हणजे तुम्ही चार टाइम चारा देत होता, तिथं दोन टायमावर आणला आता.
दोन टायमावर चारा आणला, ते मुक्त संचार केलं.
आणि आता फु हं. पुढं आता एका टायमावर चारा द्यायचा.
हा, एका टायमावर चारा करणार आहे आपण.
अ, होईल का ती सक्सेस आपल्यात?
होणार की
म्हणजे एका टायमाला तरी किती चारा देत होती तिथं गाईला?
वीस पंचवीस किलो चारा टाकत होते ते.
हं. मग तसा विचार केला तर आपण एका टायमाला तेवढा चारा देतो ना, दोन टायमाचा आपला चाळीस एक किलो चारा होतोय.
हा होतोय,
मग वीस किलो तिची पचनक्रिया व्यवस्थित होईल का गाईची? म्हणजे गाय.
होती ना गाईला तिच्या आहारानुसार ओला चारा अठराच किलो पाहिजे.
हं. आता तुम्ही कसा चारा देताय गायला? म्हणजे ओला किती देताय, सुका किती, आणि चाऱ्यात कोणत्या प्रकारचा चारा असतो?
आपल्याकडं सुका नाहीच आता, ओला मुरगासच देतोय आपण.
हं.
दोन्ही टाईम मुरगासच असतोय. सकाळ पंधरा किलो, संध्याकाळ पंधरा किलो, तीस किलो मुरगास पडतो आपला.
हं. हं, हं, हं. म्हणजे फक्त फक्त मुरघास देताय का आता तुम्ही?
पेंड गायच्या दुधाला हा फक्त मुरगासच आहे आपल्याकडं.
हं, हं, हं. मग अं, आता काय शेतकऱ्यांचं म्हणणं असं पण येतंय की मुरघासामुळं गाय आजारी पण पडते आणि गाय महत्त्वाचं म्हणजे मुरघासानं गाभण जायला त्रास करते, असं काय तुमच्या गोट्यात आढळलंय?
आपल्या गोट्यावर तसं तर नाही झालं अजून. कंटिन्यू मुरगास असतो आपल्या गाईला, वेल्यापासून आटेपर्यंत मुरगास असतो.
हं. हं.
आणि उन्हाळ्यात तो थोडं मकाचं शॉर्टेज येतो म्हणून ऊस चारतो आपण.
हं, हं, हं.
आता
आता मिनरल मिक्सचर, जंताचा डोस ते तीन महिने तीन महिन्याला देणं, त्याच्यावरती गायचं सगळं दिनक्रम चालू राहतोय, ते व्यवस्थित राहतोय.
हं. मग
त्याच्यामुळे गाभ राहायलाही काहीच अडचण येत नाही.
मिनरल मिक्सचर अजून काय असते म्हणला?
जंताचा डोस देतो आपण तीन महिन्याला गायला.
गायींना पण
हा, सगळ्या गायला
तीन महिन्याला जंताचा डोस आणि मिनरल मिक्सचर रोज अ, किती प्रमाणात असते?
एक पन्नास ग्रॅम पडतं एका गायला रोज.
रोज म्हणजे अ, वेल्यापासनं गाय गाभण गेली तरी पण चालूच असते का ते?
चालूच असते, कंटिन्यू मिनरल मिक्सचर चालूच असते.
कंटिन्यू मिनरल मिक्सचर असते. हां हां हां. आणि
मिनरल मिक्सचर चालू असल्यावर आजारी पडत नाही गाय.
हं. आता मला सांगा, ब- आता आपल्यातल्या शेतकऱ्यांना ब्रीड म्हणजे अजून काय एवढं माहीत नाही.
नाही, बऱ्याच शेतकऱ्यांना नाही माहिती.
हं, ब्रीड म्हणजेच काय माहीत नाही अजून.
हां, जाते ते आपलं शंभर टक्क्यातलं साठ टक्क्यातलं सिमेंट भरवते ती, जाते ती.
डॉक्टर येते ती गाय भरवते ती जाते ती. हां हां.
त्या लोकलचं म्हणजे आपलं जे वाढवायचं चालू आहे ते वाढत नाही, जे आहे असंच राहतंय आपलं.
हं. हं हं हं.
वीस लिटरची गाय राहते.
हं.
डॉक्टर लोक बी एवढं असून सांगत नाही की असं केलं असं होतंय.
हं. हं हं. तरी मला सांगा आता, म्हणजे शेतकऱ्यांना आपल्या सांगा की ब्रेड म्हणजे नेमकं काय आणि त्यानं काय फरक पडतोय?
ब्रेडने आपलं जे दूध जे वाढतंय, म्हणजे आपण एक लोकल ब्रीडचं तयार केलं तिला बी चारा तेवढाच लागतोय, आणि चांगल्या ब्रीडचं भरवलं तर ते होणाऱ्या वासराला प्रतीची गाय झाल्यावर चारा तेवढाच लागणार आहे, पण दूध देण्याची क्षमता तिची दहा पंधरा लिटरनी वाढते.
हं. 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 हां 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 हां. आता आपल्या गोट्यात जी दहा कालवडी आहेत त्या ती कुठल्या कुठल्या ब्रीडची आहेत त्या?
डॅनमार्कच्या आहेत त्या दोन, डॅनमार्कच्या आहेत त्या, ए बी एसच्या दोन आहेत त्या, आणि दोन लोकलच्याच आहेत आपल्या इथल्या डॉक्टरनीच भरलेल्या आहेत त्या.
हं. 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 हं, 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 हं. तर आता शेतकऱ्यांचं म्हणणं काय ते दूध व्यवसायात कालवडी संगोपन करून परवडत नाही. काय शेतकरी जन्मलगाच कालवडी देऊन टाकते ती, कुठं सोडून येते ती. तसं शेतकऱ्यांनी केलं नाही पाहिजे ना.
नाही केलं पाहिजे तसं.
हं, हं. परवडतंय का कालवडी संगोपन?
कालवड संगोपनातनच धंदा आपला मोठा होतोय ना. नवीन गाय घ्यायचं म्हणलं तर आपल्याला लाख दीड लाख रुपये लागतात.
हं.
मग का कालवड तयार करायला एवढा खर्च नाही होत.
हं, हं, हं.
आणि महत्त्वाचं म्हणजे नवीन बाहेरून गाय आणल्यावर आजारी पडते, तशी घरची कालवड आजारी पडत नाही.
हं. हं. हं, हं, हं. अं, आता कालवडी जन्मल्यापासूनचं कसं त्याचं म्हणजे नियोजन असतं अं, थोडक्यात सांगा.
जन्मल्यावर सातव्या दिवशी आपण त्याला जंताचा डोस देतो.
हं.
सातव्या दिवशी दिल्यानंतर एकविसाव्या दिवशी देतो.
म्हणजे जन्मल्यानंतर सातव्या दिवशी जनता, सातव्याच दिवशी जनताचा डोस, तिथनं एकविसाव्या दिवशी जनताचा डोस.
सातव्या दिवशी देतो जंताचा, एकविसाव्या दिवशी देतो.
आणि अ, त्याचं दुधाचंही नियोजन कसं असतंय?
दूध तीन लिटर असते, सकाळ तीन लिटर, संध्याकाळ तीन लिटर, दोन महिने तेवढं द्यायचं.
किती दिवस? हं.
परत एक महिना कमी करायचं, दोन दोन लिटरवर आणायचं.
हं. हं.
एक महिना एक एक लिटर देऊन पूर्ण बंद करून टाकतो.
हं. अ, त्या दुधाबरोबर त्यांना म्हणजे काय असतंय का पेंड वगैरे काय?
पेंड असते की, पेंड खायला लागली की पेंड असते.
हं. हं.
आता काही शेतकऱ्यांचं म्हणणं असतं की दोन महिने कालवडीला पाणीच पाजायचं नाही.
हं, हं, हं. हां.
तसं नसतंय.
हां, मग हां.
पाणी ज्या जलमलं की त्याला जसं लागतंय तसं त्याच्या ह्याने ती पितंय पाणी.
हं. नाही, काय होतंय माहिती आहे का, काय कालवडींना ती शेतकरी काय करते तर जन्मल्यापासून पाणी देत नाही, तर त्याच्यामुळं ती कालवडी पण एकदम पाणी ठेवलं का त्यांना किती पाणी प्यायचं तीच कळत नाही.
ते मग ते त्यांचं पोट वाढणं ते ते प्रकार जास्त होते, ते सुधरत नाही कालवड.
हं. हं, हं, हं. हं.
तसं जलमल्यापासून त्याला पाणी त्याच्या ठेवलं त्याच्या मापाने ती पितंय पाणी.
हं, हं, हं. अं,
आपली कालवड बी मोकळीच असते ती, त्यांना स्पेशल कप्पा केलेला आहे.
कालवड पण मोकळीच. हं. तरी अं, कालवड किती महिन्यात हिटवर येते तुम्ही?
नऊ दहा महिन्यात कालवड हिटवर येते.
नऊ दहा महिन्यात हिटवर येते.
हां,
तर कालवड भरवली कधी पाहिजे?
कालवड आता ती वजनावर भरवतोय आपण.
हं.
दोनशे ऐंशी तीनशे किलोपर्यंत वजन भरलं आपण भरवून टाकतो कालवड.
हं. हं, हं, हं. दोनशे ऐंशी ते तीनशे किलोला अ, कालवड भरवली पाहिजे.
हां,
आता मला सांगा, ही जी ब्रीडच्या कालवडी आहेत त्या ह्यांना पुढं आपण अ, पुढचं म्हणजे ब्रीडच भरायचं का हाईच?
त्याच्यापेक्षा पुढचं ब्रीड भरायचं आपण.
हं. म्हणजे आता ही तीस.
यूट्यूबवर हे सर्च करून त्याच्या पुढचं कुठला सिमेंटचा ओळ आहे बाबा, त्याच्या पुढ त्याचं लॅक्टेशन किती आहे ते बघून मग त्याच्या पुढचं भरवायचं,
हं. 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 हं, हं, हं. म्हणजे ह्या ब्रीडच्या कालवडी आहेत त्यांना पण परत भरवताना त्याच्या पुढचं ब्रीड भरायचं.
त्याच्या पुढचं ब्रीड भरवायचं.
हं, हं, हं. आपल्याकडं आता वीस काय यायच्या त्यातले आता अं, गोट्याचं नियोजन कसं असतं, दूध किती असतं ते सांगा.
गोट्याचं नियोजन आपण दोन टाईमच खायला टाकतो. सकाळचं सहा वाजता टाकायचं, बांधायच्या, पेंड टाकायची, धारा काढायच्या नंतर मग सोडून द्यायच्या.
हं. हं. हं, हं, हं.
आणि संध्याकाळी चार वाजता बांधायच्या, म्हणजे अगोदरच खायला टाकतो, बांधतो, पेंड टाकायची, धारा काढायच्या, सोडून द्यायच्या.
हं. हं. हं.
अडीचशे लिटर दूध आपलं कंटिन्यू चालू राहतं.
अडीचशे लिटर कंटिन्यू बा मी बारमाही.
कंटिन्यू बारमाही अडीचशे लिटर दूध असतं.
अ, कसं नियोजन केलं आहे त्यासाठी? म्हणजे काय आता कसं होतं माहीत आहे का, नवीन अं, काय करते ती चार गाई आणते, ती गाई चार महिने दूध देते, त्या तोपर्यंत सांभाळते ती आणि दूध कमी झालं का गाई विकून टाकते ती, अशात पण गोठं बंद पडलेत.
हां, तसं नाही, आपण तसं नाही करत. आपण चार चार गायांचं हे टप्प पाडले ते, ह्या चार गाया परत तीन महिन्यांनी दुसऱ्या चार गाया, तीन महिन्यातनं चार दोन तीन चार गाया वेल्याच पाहिजे त्या, त्याच्यामुळे दुधाची लेवल तुटत नाही.
हं. हं. हं, हं, हं.
मग दुधाची लेवल कमी जास्त झाली मग ते धंदा परवडत नाही.
हं, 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 हं. आणि अं, गायींचं म्हणजे आता तुम्ही म्हणला चार मागं, म्हणजे चार मागं पुढं करायच्या,
हां, मागोमाग करून भरवतानाच भरवायच्या तशा.
भरवताना भरवायच्या, पण गोट्यात प अं, सगळ्यात मोठी अडचण येते की गाय गाभण जाण्याची.
ते आपण मिनरल मिक्सचर तिला कंटिन्यू ठेवतोय ना,
हं.
टप्प्याटप्प्याने आठवताना त्या चार आठ त्या संघच, त्या म्हणजे त्यांचं टप्पच, ते परत व्याताने चार संघच येणार.
हं. हं. हं.
ते मिनरल मिक्सचर, जंताचा डोस, ते सगळं असल्यावर काहीच अडचण येत नाही काही काप जायला.
हं, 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 हं.
आता दुधाला दर पण सारखा कमी जास्त होते, दर स्थिर नाहीच.
होतोय आता ते
तर दर कमी झाल्यावर कसं नियोजन लागतं, म्हणजे बराबरी तर होते का नियोजन कसं?
लईच कमी झाला दर, तीस रुपयाच्या आत आला तर ते बराबरी होऊन जाते.
ह. ह. बराबरी होऊन मग परवडायचं काय आपल्याला?
थोडे दिवस असतात, महिना दोन महिने, पण दूध जास्त असल्यामुळे ते परवडून जातं आपल्याला.
ह.
मग कमी दूध आलं एखाद्या वेळेस, आता काय होतंय थंडीत दर कप रिवर्स येते दुधाचं, उन्हाळ्यात वाढतात.
हं, हं. ह. ह.
आता ह्या वर्षी थंडीत दूध राहिलं म्हणजे दर राहिलं क कमी आलं नाही तर काही लोक काय करतात, ती गाय भरवताना अशी भरवतात की गाय उन्हाळ्यात वेली पाहिजे.
ह. हं. ह ह ह ह.
आपण तसं करत नाही, आपण कंटिन्यू दूध एक लेवल ठेवतो.
म्हणजे उन्हाळ्यात गायांच्या दुधाला रेट वाढतंय का कमी होतंय?
वाढतो.
वाढतंय.
हा, थंडीत कमी येतोय दर.
मग तुम्ही अं, म्हणजे तुम्ही भरवताना गाई का कुठल्या ह्याच्यावर भरवता असं तसं?
आपण तसं काय करत नाही, म्हणजे कंटिन्यू आपलं दूध राहावं, म्हणजे जरी कमी आलं तरी बी आपल्याला परवडून जावं, दर बा बाजार वाढला तरी पण आपल्याला परवडून जावं.
मग कंटिन्युअस तुमचं चाललं पाहिजे. हं, हं. ह. ह. दुधाची लेवल राहिली का म्हणजे खर्चाची पण बरोबर लागते.
दुधाची लेवल राहिली तर ते खर्चाची पण बरोबर होऊन जाते.
हं, हं, हं. अं, हे आता शेड आपला आहे ते किती खर्च आला आहे, किती बाय कितीचा शेड आहे?
हे सत्तर बाय सत्तरचा मुक्त संचार आहे, त्यात हे सत्तर बाय तीसचं शेड आहे.
म्हणजे मुक्त संचारमध्ये शेड आहे हे.
हां, आठ आठ नऊ लाख रुपये खर्च आला याला पूर्ण शेड, गव्हाणी हे ते सगळं.
ह ह ह. ह ह ह. तरी अं, किती गाई बसतील असं नियोजन आहे ह्यात आता?
ह्यात पन्नास गाई बसत्यान एवढं नियोजन आहे.
पन्नास गाई बसतील.
हां,
काय पुढचं टार्गेट तुमचं आता इथून पुढं?
हळूहळू चालू आहे वाढवायचं.
ह.
आपलं हे घर बांधलं हे आपण गायांच्या जीवावरच केले.
ह. पुढचं टार्गेट काय आहे तुमचं आता ह्यातनं?
ह्याच्यातनं वाढवून वाढवून आपण एक स्वतःचंच हजार एक लिटर दूध व्हावं अशी अपेक्षा आहे आपली दिवसाची.
हं, हं, हं.
स्वतःचंच आपण स्वतः करून डेअरीला घालणार.
ह. हं, हं. आता तुमच्या गोट्यात किती लिटरपासून किती लिटरपर्यंत दूध देणाऱ्या गाय आहेत त्या?
सांग, आपल्याकडे प पंचवीसपासून चाळीस लिटरपर्यंतची गाय आहेत.
पंचवीसपासून चाळीस लिटरपर्यंत.
चाळीस लिटर दूध.
तर म्हणजे लोकलच्या पण गायी आता आपल्या इकडं काय होते, दहा पंधरा दहा पंधरा लिटर दूध देते, तर तुम्ही म्हणताय वीसपासून पंचवीस लिटरपर्यंत दूध देते त्या.
हां,
तर अ, कसं नियोजन केलं पाहिजे त्यांचं?
त्या ब्री ब्रीडवर पण आहे आणि टायमाची टायमिंगला झालं पाहिजे सगळं.
ह.
सकाळचं जे टायमिंग आहे त्याच टायमिंगला रोज झालं पाहिजे, संध्याकाळचं जे टायमिंग आहे त्याच टायमिंगला रोज झालं पाहिजे.
ह. हं, हं, हं.
नाहीतर आज इकडं गेला उद्या तिकडं गेला, टायमिंग मागं मोरं झालं, त्यात मग ते मस्टाडीज होणं, आजारी पडणं ते प्रमाण वाढतं.
ह. ह. हां, ते पण मस्टडीचं पण प्रमाण अ, गोट्यात बघायला गेलं तर जास्त आढ आढळून येते. तर अ, तुमच्या गोट्यात आहे का?
तेच ना, मग ते दुधाचं आपल्या गोट्यात मस्टाडीचं नाही काय,
ह.
तरी ह
दुधाचं टायमिंग ज्या त्या टायमिंग, सकाळचं टायमिंग बाबा सकाळचं पाचला सहाला धारा काढतोय, ते रोज सहालाच निघले पाहिजे.
ह
त्या संध्याकाळचं पाचला काढतोय, ते पाचलाच निघले पाहिजे. त्या
ह ह ह म्हणजे का
कमी जास्त झालं की मग ते दूध जास्त राहतंय ना, जास्त झालं की मग ती गाय गळती, गळली की मग ती जंतू वगैरे जातात ते.
ह ह हं, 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 हं. आणि म्हणजे गाई आजारी ही पडू नये म्हणून कुठल्या लसी वगैरे देता का तुम्ही?
लस लाळीची असते, दिवाळीनंतर लाळीची लस टोचवतो आपण, कारण थंडी कमी झाली न उन्हा वाढायला लागलं की लाळी येते, ती लाळीचं लसीकरण करतो आपण.
ह ह ह ह ह
आणि गाय आजारी पडू नये म्हणून तीन महिन्याचे तीन महिन्याला तिला जंताचा डोस देतो.
हं, हं, हं. बंदिस्त गाई आणि मुक्त गोठ्यात गाई, मुक्त गोठ्यामुळे ही गायींच्या आरोग्यावर ही काय फरक पडतो का?
गाय आजारी पडत नाही.
ह
गाईला जेवढ गाईचं जेवढं असतं का चा चालणं म्हणायचं थोडक्यात, गाय ही चालतीच.
ह
तुम्ही बांधून जर ठेवली तर ती जागच्या जागेवर का होईना चालतीच.
ह ह ह
मुक्त गोट्यात असल्यावर तिला पाणी मुबलक मिळतं आणि चालायला बी काय अडचण येत नाही.
ह
बांधून असल्यावर कसं ते सारखं असं बांधल्यावानीच ना, तिला मोकळ्या मनाने हलता येत नाही.
ह ह ह म्हणजे अं, गाईचं आरोग्य चांगलं राहते.
आरोग्य चांगलं राहतं, आजारी पडत नाही.
अजून काय फायदा होते त्याचा?
आणि मस्टाडीज महत्त्वाचं म्हणजे बांधून गाय असल्यावर शंभर टक्के मस्टाडीज राहतोच.
ह हां हां ते कशामुळं म्हणजे?
एका जाग्यावर बसती, शेणावरच बसती ती, कारण माणूस कंटिन्यू शेण वाढाय नसते.
ह ह ह मग तसा विचार केला तर मग इथं विषय नाहीच की गोठ्यात.
तसं हे वा वाळलेलं शेण आहे ना, ओलं नाही ना,
ह
ओलं शेण नाही ना, तिच्या ह्यानी बसते ती, जागा करून बसते.
ह ह हां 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 अं, गाईच्या दुधावर वगैरे काय फरक पडतोय का त्याचा?
म्हणजे दूध देण्याची क्षमता वाढते ना मग मुक्त संचारनं.
ह ह
बा बंदिस्त असल्यावर तिला जेवढं पाणी लागतंय तेवढं पाणी भेटत नाही.
ह हं, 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 हं.
असं तिला जेव्हा वाटेल तेवढं पा पाणी पितीय, मोकळी फिरतीय.
ह ह
आणि पाण्यावरच दुधाचं आहे ना, जेवढे जास्त पाणी पिणे एवढं जास्त दूध निघतंय.
हं, हं, हं. म्हणजे गोट्यात तुम्ही फवारण्या वगैरे कशाच्या करता का?
फवारण्या नाही करत आपण कशाच्या,
ह ह जंताच्या वगैरे काय नाही?
नाही का. जंताचं औषधच देतोय ना आपण त्यांना.
ह
जंताचं औषध आणि मिनरल मिक्सचर असल्यामुळे गोचिड वगैरे काही होत नाही गाईंना.
हं, हं, हं. आणि हे गोट्याचं म्हणजे
हे सहा महिन्याला आपण शेण सगळं गोळा करून बाहेर काढतो ट्रॅक्टरच्या सहाय्याने, बाहेर नेऊन टाकायचं रानात.
ह ह हं, हं. गोट्यात स्वच्छता पण राहिली पाहिजे.
हा,
तर अ, आता नवीन जर कोणी सुरुवात करायची म्हणलं या व्यवसायाला तर अ, केली पाहिजे का त्यानं सुरुवात?
अवश्य करावी.
केली पाहिजे.
हा, हा व्यवसाय परवडतो.
परवडतोय का हा व्यवसाय? आता तुम्ही म्हणताय परवडतोय, पण काय जणांचं गोटं पण बंद पडलेत आता चालूला.
नियोजन होत नाही होत. मी काय म्हणलं तुम्हाला मग, टायमिंगच्या टायमिंगला झालं पाहिजे सगळं.
ह ह ह
ह्या धंद्याला टा टायमिंगच्या टायमिंगला महत्त्व आहे.
ह ह ह तर अ, कशी सुरुवात केली पाहिजे करायची म्हणलं तर?
दोन चार गाई आणून त्यांचं व्यवस्थापन, पाणी सगळं खायला टायमाच टायमाला देऊन वाढवत वाढवत घरच्या कालवडी करून त्याचं वाढवत वाढवत गेलं पाहिजे माणसाने.
हं, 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 हं. म्हणजे घरच्या कालवडीवर भर दिला पाहिजे जास्त.
घरच्या कालवडीवर जास्त भर दिला पाहिजे.
हं, हं.
घरच्या कालवडीमुळं आपल्याला पुढचा मेंटेनन्स कमी राहतो.
हं,
बाहेर बाजारातून गाय आणलेला मेंटेनन्स जास्त राहतो, घरच्या कालवडीला कमी मेंटेनन्स राहतो.
हं. म्हणजे मेंटेनन्स कशाचा मेंटेनन्स कशामुळं?
आजारी पडणं, मस्टाटी, बाहेरून गाय आणणारी माणूस विकणारा काहीतरी तिला फॉल्ट असल्यावरच विकतो ना.
हं, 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 हं. आता ज्यावेळेस तुम्ही पंजाबला गेला होता तर तिथं तुम्ही गाय निवडताना कशा प्रकारे निवड केली तिथं?
तिथून आपण पहिला रोज कालवडी आणल्या होत्या, सगळ्या पहिल्या रोज आणल्या.
सगळ्या? हं, हं. म्हणजे कशी निवड केली ती कालवडी निवडताना तुम्ही काय बघून सिलेक्ट केल्या कालवडी?
गाय गायचं शरीरावर शरीर मोठं, पाय शेपटी त्याच्या मागच्या पायाच्या वरच पाहिजे, म्हणजे जो गोंडा असतो मागच्या पायाच्या वरच पाहिजे.
हं, हं, हं,
मग पाठीमागचं पाय असं काय ना बाक असतो, ज्याला बाक असतो ते दूध देत नाही, ज्याचा सरळ असतो ते दूध जास्त देते गाय.
हं, हं. हं, हं, हं. मित्रांनो, दूध धंद्यात दूध धंद्यातील जर कोणाचे काही प्रश्न असतील तर तुम्ही कमेंट करत चला, म्हणजे आपण त्या विषयावर व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करूया. जर कोणाला म्हणजे अधिक माहितीसाठी जर काही प्रश्न असतील तर ते तुम्ही कमेंटमध्ये टाका, आपण त्याविषयी परत एकदा अजून यांचा व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करू. धन्यवाद.